कॅमेरा फिरवायचा. आमचे लिजंड क्रिकेटर नवी मुंबईचे तानाजी भोईर काका देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं देखील आम्ही सहर्ष स्वागत करतोय. भरपूर क्रिकेट त्यांनी सुद्धा गाजवलंय आणि आज मात्र अनेक युवा खेळाडूंना ते क्रिकेटचे धडे शिकवत असतात. साहेबांच्या उपस्थितीमध्ये इथून मात्र या स्पर्धेचा उद्घाटनीय सोहळा संपन्न होत असताना आपल्याला पाहायला मिळेल, ज्यांची आपण आतुरतेने वाट बघत होतो. तुम्हा सर्वांचे लाडके व्यक्तिमत्व आणि या स्पर्धेचा आता उद्घाटन सोहळा इथून मात्र संपन्न होत असताना आपल्याला पाहायला मिळतो अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये. खेळपट्टीचं देखील पूजन केलं जात आहे, ज्या खेळपट्टीच्या माध्यमातून तुम्ही एक चांगली खेळी साकारत आपल्या गावाचं नाव मिरवता, त्या खेळपट्टीचं इथून मात्र पूजन केलं जात आहे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये. आणि ह्याच खेळपट्टीवरती आपण पहिल्या मॅचचा टॉस देखील घेणार आहोत. आजच्या दिवसातील पहिली match Mandar group five one five one Dharave विरुद्ध विकी पॅकर सुरबे असा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा सर्व मंगल मांगल्य शिव सर्वाधि साधके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर हर गणपती अप्पा. महाराजांच्या नामाचा देखील जयघोष केला जातोय. खेळपट्टीचं देखील पूजन केलं जात आहे आमच्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये. सन्माननीय जयेंद्र अरुण सुतार साहेबांच्या उपस्थितीमध्ये इथून मात्र या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा पार पाडत असताना आपल्याला बघायला मिळतोय. त्यानंतर सन्माननीय या स्पर्धेचे शिल्पकार आदरणीय करणजी घरत साहेब देखील श्रीफळ अर्पण करत असताना आपल्याला बघायला मिळतात. श्रीफळ फोडत असताना आपले या स्पर्धेचे शिल्पकार फोटो सेशन देखील केलं जाईल. आपल्या कॅमेरामध्ये ही संपूर्ण छायाचित्र देखील कैद केली जातील. आजच्या दिवसातील पहिला सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. एका साईडला Mandar group five one five one Darave विरुद्ध विकी पॅकर्स सुरबे. चला दोन्ही टीमच्या कॅप्टनला आता विनंती करतोय आपण टॉससाठी यायचं. खेळपट्टीवरतीच आपण टॉस करणार आहोत दोन्ही टीमच्या दरम्यान. चला तुर्भे संघ आणि दारावे संघ दोन्ही टीमचे कॅप्टन टॉससाठी या. चला आता आपण टॉस करतोय. सन्माननीय जयेंद्र अरुण सुतार साहेबांच्या उपस्थितीमध्ये आता टॉस केला जातो या पहिल्या मॅचचा. एका साईडला संघ आपल्याला पाहायला मिळतोय विकी पॅकर्स सुरबे विरुद्ध Mandar group five one five one Darave. चला साहेबांच्या उपस्थितीमध्ये आता आपण टॉस करतोय. या पहिल्या मॅचचा टॉस आता इथून केला जाईल. येस, कॅप्टन आलेले आहेत. दारावे टीमचे कॅप्टन धीरज भोईर इथे मात्र आलेले आहेत आणि आता टॉस केला जाईल या दोन टीमच्या दरम्यान. एका साईडला विकी पॅकर्स टीमचे कॅप्टन उपस्थित आहेत आणि एका साईडला दारावे टीमचे कॅप्टन उपस्थित आहेत धीरज भोईर. कॉल कोण करणार आहे आज? विकी पॅकर्स टीमचे कॅप्टन कॉल करतात. It is call head आणि इथे टॉस जिंकलाय दारावे टीमच्या कॅप्टनने. टॉस जिंकला. टॉस जिंकल्यानंतर आपला निर्णय काय असणार? डिसिजन पेंडिंग आहे. पहिला सामना आहे. देतोय दोन्ही टीम्सला खूप साऱ्या शुभेच्छा. Wish all the best. मान्यवरांना विनंती करतो आपण व्यासपीठावरती विराजमान व्हायचं. धन्यवाद.
Hello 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 check hello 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 check hello hello check hello hello. Yes, सन्माननीय आदरणीय जयेंद्र अरुण सुतार साहेबांचा देखील आता व्यासपीठावरती यथोचित मानाने सन्मान केला जातो आहे. मायेची उबदार शाल आणि प्रेमाचं सौंदर्याचं प्रतीक अर्थात पुष्पगुच्छ देऊन साहेबांचा या व्यासपीठावरती शुभ सन्मान केला जातो. तानाजी भोईर काकांचा देखील या व्यासपीठावरती शुभ सन्मान केला जातो. आपल्या नवी मुंबईचा अभिमान, ज्यांनी खरोखरच क्रिकेटचा वारसा जपला, त्यांच्या माध्यमातून अनेक युवा खेळाडू घडले आणि अजूनही ते युवा खेळाडूंना क्रिकेटचे धडे शिकवतात. अशा मात्र तानाजी भोईर काकांचा देखील शुभ सन्मान. त्याचबरोबर जयेंद्रजी सुतार साहेबांचा देखील या व्यासपीठावरती यथोचित मानाने सन्मान केला जातो. या स्पर्धेचे शिल्पकार करणजी गरत साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा यथोचित मानाने सन्मान केला जातो. त्यांच्या प्रयत्नातून ही स्पर्धा खऱ्या अर्थानं आपल्यासमोर येत असताना आपल्याला बघायला मिळते. एक दर्जेदार स्पर्धा, रजनी क्रिकेट स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. बॉक्स क्रिकेट अर्थातच आपण सातत्यानं नाईटच्या स्पर्धा बघतो आणि आणखीन एक नामांकित नवी मुंबईमधली ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. शिवशंभो मित्रमंडळ आयोजित अंडरआर्म बॉक्स क्रिकेट स्पर्धा दोन हजार चोवीस, शिवशंभो चषक दोन हजार चोवीस आपल्याला पाहायला मिळते. अफलातून आणि दर्जेदार सुपर डुपर आयोजन. खरोखरच सर्वच खेळाडू या स्पर्धेचा आतुरतेनं वाट बघत असताना आपल्याला पाहायला मिळाला आणि आज तो खऱ्या अर्थानं दिवस उजाडला. जबरदस्त मॅच आपल्याला पाहायला मिळणार आहे, यात मात्र मुळीच शंका नाहीये. आमच्या पंचांच्या भूमिकेमध्ये देखील आज सूर्या सर आपल्याला पाहायला मिळणार आहेत.